श्री स्वामी समर्थ मंदिर ढालगाव येथे गुरुपौर्णिमेनिमित्त उत्सव विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. स्वामी समर्थ नामाच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. उत्सव निमित्त स्वामी समर्थ मूर्तीला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. सकाळनंतर हजारो भाविक स्वामीचरणी नतमस्तक झाले. पहाटे स्वामी मूर्तीवर अभिषेक, श्रींची पादुका पूजा, अभिषेक, श्री स्वामी समर्थ मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या सामूहिक गुरुलीलामृत पोथी पारायण सांगता झाली. त्यानंतर नामस्मरण, महाआरती, महाप्रसाद झाला. श्री स्वामी समर्थ मंडळाच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी व्यापारी असोसिएशन अध्यक्ष ढालगाव सुभाष खांडेकर यांनी स्वामी समर्थ मंदिराची महिमा सांगितली, ती पाहूया. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
ढालगाव येथील स्वामी समर्थाचं हे गुरुपौर्णिमेनिमित्त हे किती वर्षापासून चाललं आणि याबद्दल काय सांगाल तुम्ही?
असा विषय आहे, गेल्या एक 15 ते 16 वर्षापासून या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ढालगाव
जनी भोजनी नाम वाचे वदावे, आत्यादर घोषित म्हणावे, हरे चिंतने अन्न सेवित जावे, तरी श्री हरी पाविजे ते स्वभावे. बोला पुंडलिक वरदे
केला जातोय. आता ढालगावला एक परंपरा लाभलेली आहे भक्तिभावाची.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आज या ठिकाणी त्यांचा पालखी सोहळा झाला, त्यांची आरती झाली. या निमित्तानं नागज असेल, घाटनांद्रे असेल किंवा चोरोची, कांबळवाडी, चुडेखिंडी, दुधेबावी, डोलेवाडी, शिंदेवाडी, घोरपडी, निमज, नागज या भागा परिसरातून काही जत तालुक्यातील भाग, डोरली, अंकले असेल, या भागातून सुद्धा भक्तिभावानं लोक या ठिकाणी प्रामुख्यानं आलेली दिसते आणि अतिशय भक्तिभावामध्ये आता हा सोहळा संपन्न झाला. खरं पाहायला गेला तर भक्तिभावाची परंपरा लाभलेल्या ढालगावमधील ही मंडळी पुढाकार घेऊन या ठिकाणी 4-5 दिवस हे कार्यक्रम करत असतात. आज या ठिकाणी महाप्रसादाचा सुद्धा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आता आरती झाल्यानंतर चालू झालेला आहे. प्रामुख्याने या ठिकाणी आज असं दिसून येतंय की गेल्या एक 8 ते 10 दिवसापूर्वी स्वामीचा निस्सीम भक्त असलेले आमचे सगळ्यांचे लाडके पोपट आबा दोकटे हे या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि आज ते या ठिकाणी नाहीत. हे या ठिकाणी प्रामुख्याने सगळे भक्त यांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला.